बांधकाम क्षेत्रात सातत्यानं बदल होत आहेत. तंत्रज्ञानाचा, कलात्मकतेचा अंतर्भाव होत असून बांधकामांची गुणवत्ता वाढली आहे. घराच्या वाढत्या मागण्यांमुळे व्यावसायिक प्रगती वेगाने होतीये. ही प्रगती साधतानाच सामाजिक जबाबदारीचं भान जपायला हवं. सामाजिक कार्याची आणि सकारात्मक विचारांची जोड मिळाली तर चांगल्या शहरांचं व समाजाचं निर्माण होऊ शकतं, असे प्रतिपादन ज्येष्ठ उद्योगपती, हिंदुस्थान कन्स्ट्रक्शनचे अध्यक्ष अजित गुलाबचंद यांनी केलं. बिल्डर्स असोसिएशन ऑफ इंडिया पुणे सेंटरतर्फे आयोजित B A I Shirke well built structure competition दोन हजार तेवीस या पुरस्कार वितरण सोहळ्यात अजित गुलाबचंद बोलत होते. पुणे स्टेशनजवळील हॉटेल शेरेटॉन ग्रँडमध्ये झालेल्या कार्यक्रमाच्या वेळी बी ए आय पश्चिम विभागाचे उपाध्यक्ष सुनील मुंदडा, बी ए आय महाराष्ट्राचे अध्यक्ष सचिन देशमुख, डब्ल्यू बी एस सीचे अध्यक्ष हरप्रीत सिंग आनंद, बी ए आय पुणे सेंटरचे अध्यक्ष डी एच चौधरी, उपाध्यक्ष व डब्ल्यू बी ए एस सीचे संयोजक सुनील मते, मानद सचिव अजय गुजर, खजिनदार राजाराम हजारे आदी मान्यवर उपस्थित होते. यंदाचा B A I Padmashri B J Shirke life time achievement award Shroff उद्योग समूहाचे जयप्रकाश प्रवीणचंद उर्फ जे पी श्रॉफ यांना प्रदान करण्यात आला. पुणेरी पगडी, शाल, सन्मानचिन्ह, मानपत्र आणि एक लाख अकरा हजार रोख रुपये असे पुरस्काराचं स्वरूप होतं. यावेळी बी ए आयच्या इंजिनिअरिंग डायरीचं प्रकाशन करण्यात आलं. बांधकाम क्षेत्रातील विविध विभागात उल्लेखनीय काम करणाऱ्या कंपन्यांना सन्मानित करण्यात आलं. यामध्ये इस्कॉन प्रोजेक्ट्सला निवासी श्रेणीत, रोहन बिल्डर्स हाऊसिंग कॉम्प्लेक्स आणि बी जी शिर्के यांना निवासी सोसायटी श्रेणी, रत्नरूप प्रोजेक्ट यांना व्यावसायिक इमारतीत दोन पुरस्कार, रतिलाल भगवनदास कन्स्ट्रक्शन आणि सूरज बिल्डर्स प्रायव्हेट लिमिटेड यांना औद्योगिक श्रेणी, T and T infra limited आणि अजवानी इन्फ्रा यांना इन्फ्रास्ट्रक्चर श्रेणी, बी जे शिर्के आणि शुभम पी एफ प्रायव्हेट लिमिटेड यांना सरकारी प्रकल्प, millennium engineers and private limited यांना work up to bare श्रे शेल श्रेणीत दोन पुरस्कार, सुगम कन्स्ट्रक्शन यांना लँडस्केप या श्रेणीमध्ये पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. स्मृतिचिन्ह, शाल, सन्मानपत्र असं पुरस्काराचं स्वरूप होतं.
Uh, it takes me back to the early nineties when my father as a contractor was very shy person and very reluctant to admit his only son into a social organization which he thought as a Marwadi not really very relevant. But then were then doyens of the industry like Narayan Rao Kanitkar, K P Bani, who convinced that there could be a young boy of thirty, thirty-two who probably could do some yeoman work for this industry.
Hats off to those great people for recognizing some talent in me. And at the age of thirty-two, I became the treasurer of Builders Association of India, and then thirty-four, the secretary, and finally the chairman of Builders Association of India in nineteen ninety-four. For me, this is an association that doesn't say only, it is B A I, बुनियाद अपनी इच्छाओं की। यह है बंधन प्यार का, यह है अपनेपन का रिश्ता। B A I is बंधन प्यार का, अपनेपन का रिश्ता और इच्छाओं की पूर्ति। That is B A I for me. Gentlemen, a young boy of thirty-two, when he became a B A I member, never ever imagined that at the, probably, as Ranjit said, I'm probably the youngest recipient of this award. That again speaks of probably asking me to retire early or them recognizing the work I've done. I
That we require are much bigger than we have thought of. So don't laugh at big figures, assuming you cannot achieve them, but though we need to have those in front.